Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. दुःखावर राजकारण करणाऱ्यांचा जाहीर निषेध. जत पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चा. खोट्या आरोपांचे षडयंत्र करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी. जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत वडार यांच्या दुर्दैवी आत्महत्येनंतर काही नेत्यांकडून सुरू असलेल्या खोट्या आरोपांचे व राजकीय षडयंत्रांचे तीव्र पडसाद उमटले आहेत. याच पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जत पोलीस ठाण्यावर भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामार्फत आमदार जयंत पाटील व माजी आमदार विक्रम सावंत यांनी या प्रकरणावर राजकारण करत जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप करत या दोघांविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. आत्महत्येचा दुःखद प्रसंग असूनही या घटनेचे राजकीय भांडवल करण्यात येत असल्याचा निषेध मोर्चात व्यक्त करण्यात आला. मोर्चात सहभागी नागरिक, कार्यकर्ते, कुटुंबियांनी हातात निषेधाच्या फलकासह जयंत पाटील व विक्रम सावंत यांचा जाहीर निषेध नोंदवला. दुःखावर राजकारण बंद करा, खोट्या आरोपांचे षडयंत्र करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा अशा घोषणांनी वातावरण भारले होते. मोर्चाच्या शेवटी आमदार पडळकर यांनी पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देत म्हटले की या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि खोट्या आरोपांचे षडयंत्र रचणाऱ्यांवर तातडीने गुन्हा दाखल करावा. कोणत्याही राजकीय नेत्याला सामान्य कर्मचाऱ्याच्या मृत्यूवर राजकारण करू देणार नाही. या निषेध मोर्चामुळे शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी योग्य त्या उपाययोजना करून शांतता राखली. यावेळी विविध सामाजिक संघटना, स्थानिक नागरिक आणि राजकीय कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
परत काल मी एक स्टेटमेंट ऐकलं, त्यांची बहीण आहे म्हणून सांगितलं, त्यांनी तर असं म्हटलं की आमच्या भावाला गोपीचंद पडळकरांच्या ऑफिसमध्ये नेऊन त्यांना प्रचंड मारहाण करून त्यांच्याकडून जादाचं बिल काढण्यासाठी दबाव टाकला. माननीय एस पी साहेब सांगली, माननीय पी आय साहेब आपले जत आणि डीवायएसपी साहेबांना माझी तक्रार आहे. हे निषेध मोर्चा झाल्याच्या नंतर माझी तक्रार तुम्ही घ्या की ते जे स्टेटमेंट त्या भगिनीने केलाय की गोपीचंद पडळकरांच्या ऑफिसमध्ये नेऊन त्यांच्या भावाला मारहाण केली आहे, या स्टेटमेंटची चौकशी झाली पाहिजे. माझ्या ऑफिसमध्ये नेऊन जर मारला असेल तर माझ्यावरती गुन्हा तात्काळ दाखल केला पाहिजे. आणि जर माझ्या ऑफिसकडे त्यांना नेलं नसेल, माझ्या कुणाचा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नसेल तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि त्यांना हे स्टेटमेंट कुणी करायला लावलंय त्याच्या खोलामध्ये पोलिसांनी गेलं पाहिजे. हे साधं सोपं नाहीये विषय. जयंत पाटलाचा आणि
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.